मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी नाशिकच्या येवला मतदारसंघात सांत्वनपर भेट दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी अपेक्षेप्रमाणे मंत्री छगन भुजबळ भुजबळ यांच्यावर चांगलाच हल्लाबोल केला. इथंच दोघांना पाडा म्हणत छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांना लक्ष्य केलं. विशेष म्हणजे येथील मतदारसंघात मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतालाही मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. यावेळी भाषण करताना जरांगे पाटील यांनी भुजबळांवर लक्ष केलं. त्यानंतर छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेऊन जरांगेच्या वक्तव्यावर व त्यांच्या भाषणावर प्रतिक्रिया दिली. मनोज जरांगे यांनी बोललेल्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा ते म्हणणे पण बरोबर आहे. त्याला कारण असं आहे की शरद पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, अजित पवार आम्ही कोणी मराठा आरक्षणाला विरोध केलेला नाही, त्यामुळे तो प्रश्नच येत नाही असं यावेळी भुजबळ देखील म्हणाले. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता कोण कोणाला पाडेल याकडे मात्र आता नाशिककरांचं सर्वांचंच लक्ष लागलं आहे.